फोन बी उचला ना, फोन आहे का बरोबर त्याच्या?
मला काय माहिती तुमच्या मोठ्यांचं, माझी परीक्षा आहे, मला अभ्यास करू द्या.
हो हो हो, अभ्यास करते होय?
हो.
इंग्रजीचं वाचते काय? कर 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 बाळा, अभ्यास कर. लय भविष्य धोक्यात आहे तुमचं. असला बाप तुम्हाला मिळाला आहे ना, काय वा ह्या पुस्तकं लागली तर ये माझ्याकडं. हा शिका.
पप्पा देतात आम्हाला.
होय ना, मग आम्हाला कसं द्यायला होय ना पप्पाला. पोरं तर उद्याची पुढची दिसते ती.
का हो भाऊजी?
काय नाही, आलतो जरा काम होतं.
काय पण भाऊजी, काय काम काढलं तुम्ही? हा
काय नाही होतं जरा काम उज्जैनकडं.
आपण काय काम होतं?
अहो वहिनी जाऊ द्या ना, होता माझं काहीतरी काम.
अहो पण भेटलं का नाही ते तुम्हाला?
आता घरी असला तर भेटेल ना, घरीच नाही त्यो.
घरी नसायला काय झालं? सकाळी सूर्य डोक्यावर आल्यावर उठले तर.
काय बोलताय? मग हाक मार कुठं आहे त्यो?
आज त्याला अजून घरातच. अ येताय का बाहेर? येताय का नाही बाहेर?